नमस्कार मित्रांनो, मी Ramprasad Doifode active education YouTube channel मध्ये आपले सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपणासमोर दिसत असलेला फोटो आणि माहिती या आधारे आपणास कल्पना आलीच आहे मी कोणत्या गोष्टीवर स्पष्टीकरण करत आहे या व्हिडिओतून. तर चला मुख्य स्पष्टीकरणाकडे वळूया. महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाच्या बाबत स्पष्टीकरण आपण करूया. बातमीचे टायटल आहे हिवाळी अधिवेशनात वेगवान हालचाली, जुनी पेन्शन योजना बाबत अंतिम निर्णय. आता अंतिम निर्णय काय घेतलेला आहे ते पाहू. महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना लागू होणार की नाही, फडणवीस यांनी सांगितली मन की बात. आता फडणवीस यांनी मन की बात काय सांगितली ते पाहूया. डिसेंबर पंधरा दोन हजार तेवीस old pension scheme चा व्हिडिओ असून त्याचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. राज्यासह संपूर्ण देशभर सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या कित्येक वर्षापासून नवीन पेन्शन योजनेचा विरोध केला जात आहे. नवीन योजना शेअर बाजारावर आधारित असल्याने ही योजना रद्दबातल करून पुन्हा एकदा पूर्वलक्षी प्रभावाने जुनी योजना लागू करावी ही मागणी कर्मचाऱ्यांनी उचलून धरली आहे. यासाठी मुंबईसह दिल्लीपर्यंत वेळोवेळी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचे हत्यारही देखील उपसले आहेत. या चालू वर्षात मात्र राज्यातील सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनाच्या मागणीसाठी विशेष आक्रमक असल्याचे पाहायला मिळाले आहे. यावरून असे सिद्ध होते की सदर मंडळीने याबाबत आपल्या मुख्य मागण्यासाठी मार्च दोन हजार तेवीस मध्ये राज्यव्यापी बेमुदत संप पुकारला होता आणि मार्च महिन्यात झालेल्या या संपामुळे शिंदे सरकारही देखील चांगलेच गोत्यात आले होते. मग त्याचा परिणाम असा झाला, परिणामी त्यावेळी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना बाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले सरकार गोत्यात आल्यामुळे. तसेच मार्च महिन्यात यासाठी एक तीन सदस्यीय समितीची स्थापनाही देखील करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि स्थापनाही झाली. दरम्यान या समितीचा अहवाल गेल्या महिन्यात आपला अहवाल शासनाकडे जमा केला आहे. शासनाकडे अहवाल जमा होऊन आता जवळपास पंधरा दिवसापेक्षा अधिक काळ पूर्ण झाला आहे. मात्र अजूनही शासनाने याबाबत कोणताच निर्णय घेतला नाही. त्यामुळे सरकारी नोकरदार मंडळींनी शासनाच्या विरोधात आपली नाराजी वाढवलेली आहे आणि नाराज झालेले आहेत. विशेष म्हणजे चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून राज्य कर्मचारी पुन्हा एकदा मार्च महिन्याप्रमाणे संपावर जाण्याचे हत्यार त्यांनी उपसले आहे. सध्या राजधानी नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने राजधानीत या मुख्य मागणीसाठी मोर्चा आयोजित केला होता. आता संपाचे हत्यार उपसले. अशातच देवेंद्र फडणवीस यांनी जुनी पेन्शन योजना बाबत सरकारची भूमिका स्पष्ट केली. विधान परिषदेत सदस्य कपिल पाटील यांनी जुनी पेन्शन योजनेबाबत एक आपत्कालीन चर्चा उपस्थित केली. या चर्चा करताना यांनी जुनी पेन्शन योजनाबाबत राज्य सरकार पुन्हा एकदा सकारात्मक असल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित केले. त्यांनी म्हटल्याप्रमाणे जुनी पेन्शन योजना स्थापित झालेल्या समितीचा अहवाल शासनाकडे जमा झाला आहे. आता या अहवालावर विविध शासकीय कर्मचारी संघटनेशी चर्चा केली जाईल, त्यानंतर सकारात्मक निर्णय घेतले जाईल असे त्यांनी सांगितले आहे. तसेच त्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना संप न करण्याचे आवाहन केले आहे. अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येणार आहे. संघटनेच्या मागण्याप्रती शासन सकारात्मक असून संघटनेने सुरू केलेला संप त्वरित मागे घ्यावा व सर्वसामान्य जनतेची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी असे आवाहन फडणवीस यांनी यावेळी केली. आणि आपणास मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.